आज आपण रक्षाबंधन विशेष झटपट कुकरमध्ये सोप्या पद्धतीने स्पॉन्जी आणि तितकेच मस्त असे रसगुल्ले कसे बनवायचे ते बघणार आहोत. कोणालाही जमतील इतकी साधी सोपी पद्धत मी सांगणार आहे. आतून रसरशीत आणि तितकेच जाळीदार हे रसगुल्ले बघू शकता किती मस्त झाले आहे. एकही रसगुल्ला तुटत नाही आणि त्याची एक सोपी पद्धत सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया मऊ लुसलुशीत स्पॉन्जी रसगुल्ले कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. रसगुल्ले बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये एक लिटर एवढं दूध घेणार आहे. शक्यतो गाईचं दूध वापरायचं, म्हशीचं दूध वापरायचं नाही, त्यामुळे रसगुल्ले थोडेसे कडक होण्याची शक्यता असते. आता हे दूध एखाद्या पळीने असं मध्ये मध्ये मिसळून घ्यायचं आणि या दुधाला एक उकळी आणायची आहे. इथे मी कच्चंच दूध वापरलं आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करू. इथे एका बाउलमध्ये मी तीन चमचे पाणी घेतलं आहे आणि त्यामध्येच तेवढंच म्हणजे साधारण तीन चमचे एवढं व्हिनेगर घालायचं आहे. तुमच्या घरात जर व्हिनेगर उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. जेवढे चमचे लिंबाचा रस तेवढंच पाणी घालायचं आणि मिसळून ठेवायचं. काही मिनिटातच इथे दुधाला सुद्धा उकळी आली आहे. बघू शकता व्यवस्थित दूध गरम झालं आहे. आता लगेचच आपल्याला हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे. आता हे जे व्हिनेगर आणि पाणी आपण एकत्र करून ठेवलेलं त्यामधलं थोडं थोडं घालायचं आहे मिश्रण यामध्ये आणि एका पळीने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदाच सर्व हे पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स झालं की पुन्हा थोडंसं घालायचं आणि पुन्हा मिसळून घ्यायचं. आणखी एक महत्त्वाची टीप मी इथे देईन ती म्हणजे गॅस बंद करूनच आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे. चालू गॅस असतानाच तुम्ही दूध फाडायला गेलात तर पनीर थोडंसं कडक होऊ शकतं आणि त्यामुळे रसगुल्लेसुद्धा तसेच थोडेसे कडक बनू शकतात. इथे मी थोडं थोडं करून संपूर्ण पाणी घातलं आहे आणि बघू शकता तीन चमचे पाणी आणि व्हिनेगरचं मिश्रण मला इथे संपूर्ण लागलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे दूध आणि पाणी वेगळं झालेलं तुम्हाला दिसत असेल. असं झालं की हे सुद्धा आपल्याला जास्त वेळ यामध्ये ठेवायचं नाही. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यावर गाळण ठेवली आहे आणि वरून एखादा कपडा ठेवायचा. मी इथे मलमलचा कापड वापरला आहे, कॉटनचा एखादा रुमालसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये तयार केलेलं संपूर्ण पनीर आपल्याला घालायचं आहे आणि यामधून जितकं शक्य होईल तितकं पाणी निथळून काढायचं आहे. आज आपण हे पनीर फाडण्यासाठी व्हिनेगरचा वापर केलेला, त्यामुळे आंबटपणा यामध्ये राहू शकतो. त्यासाठी साधं पाणी घेऊन या पनीरवर घालायचं आणि व्यवस्थित असं हाताने मिसळून घ्यायचं, म्हणजे ह्यामधला जो आंबटपणा असतो तो निघून जातो. आधीचं संपूर्ण पाणी मी काढून टाकलेलं आणि त्यानंतर पनीर धुवून घेतलेलं. आता हे धुतलेलं पाणीसुद्धा आपल्याला व्यवस्थित निथळून काढायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हे कापड दाबून घ्यायचं आहे आणि पाणी काढून टाकायचं.
पनीरमध्ये जर जास्तीचं पाणी शिल्लक राहिलं तर आपण जेव्हा रसगुल्ले उकळवून घेतो तेव्हा ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे जितकं शक्य होईल तितकं पाणी काढून टाकायचं. आता यामध्ये काही उरले सुरलेलं जास्तीचं पाणी असेल तर त्यासाठी हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. यावर मी खलबत्ता ठेवणार आहे आणि पाच मिनिटं फक्त वाट बघणार आहे. जास्तसुद्धा कोरडं आपल्याला पनीर करायचं नाही तरीसुद्धा रसगुल्ले व्यवस्थित बनत नाहीत. पाच मिनिटानंतर हे आपण काढून बघूया. हे बघा, उरलेलं पाणी आहे ते थोडंसं यामध्ये निथळून आलं आहे. नेहमी आपण रसगुल्ले बनवण्यासाठी काय करतो, हातानेच मळून घेतो. पण आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी हे आपण जे फाडलेलं दूध आहे त्यातून मिळालेलं पनीर आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मिक्सर फक्त चालू बंद करून दोन सेकंद फिरवून घ्यायचा. कधी कधी काय होतं, त्यामध्ये जर दाणे राहिले मळताना पनीरमध्ये तरीसुद्धा रसगुल्ले फुटण्याची भीती असते. ते आपल्याला मऊसूत करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी इथे मी तुम्हाला एक शॉर्टकट दाखवला आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर आपल्याला हे हातानेच व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मी दाखवते त्या पद्धतीने तळहात आहे त्याने आपल्याला असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात रसगुल्ल्याला चिरा पडत नाहीत आणि रसगुल्ले फुटत नाहीत. तुम्ही जर डायरेक्ट पनीर असं हाताने मळायला गेलात तर फार वेळ लागतो तो मऊसूत होईपर्यंत. अगदी सात ते आठ मिनिटं चांगलं मळून घ्यावं लागतं. इथे बघू शकता मी व्यवस्थित हे मळून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा भरून मैदा. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, आरारूटसुद्धा वापरू शकता. फार मोठा चमचा भरून मैदा घ्यायचा नाही. जेवढं जास्त मैदा वापराल तेवढे रसगुल्ले कडक होतात. सुरुवातीला जरी मऊ दिसले तरी नंतर ते कडक बनतात. आज आपण एक लिटर दूध फाडून हे रसगुल्ले बनवतोय, त्यामुळे आपल्याला एक छोटा चमचाच इथे मैदा घालायचा आहे. मैदा घातल्यानंतर सुद्धा दोन मिनिटं चांगलं व्यवस्थित हे असं मळून घ्यायचं आहे. पनीरमध्ये पूर्णपणे मैदा मिक्स झाला पाहिजे अशा रीतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता व्यवस्थित असं मळून झालं की लगेचच आपल्याला ह्याचे रसगुल्ले बनवायचे आहेत. तुम्हाला किती छोट्या किंवा मोठ्या आकाराचे रसगुल्ले बनवायचे आहेत तसे बनवू शकता. मी इथे मध्यम आकाराचे आज रसगुल्ले बनवून घेणार आहे. पहिला रसगुल्ला बनवताना हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे अजिबात हाताला पीठ चिकटत नाही आणि व्यवस्थित असा गोल गोल आकार द्यायचा, अजिबात त्याला चिरा पडल्या नाही पाहिजेत, म्हणजे आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालं आहे असं समजायचं. हे बघा, इथे अगदी गोलाकार गुळगुळीत रसगुल्ला तयार झाला आहे. अशाच पद्धतीने उरलेले सर्व रसगुल्ले मी बनवून घेणार आहे. जेवढ्या जास्त चिरा रसगुल्ल्यांवर तेवढे रसगुल्ले फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्तीत जास्त चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे. इथे मी सर्व रसगुल्ले बनवून घेतले आहेत आणि मध्यम आकाराचे बरोबर एकवीस रसगुल्ले तयार झाले आहेत. आता हे शिजवायचे कसे ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी एक कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये एक कप भरून साखर घालणार आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर पाव किलो एवढी साखर वापरली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी किती घालायचं, जेवढी साखर असेल त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी वापरायचं आहे, म्हणजे तीन कप एवढं इथे मी पाणी वापरणार आहे.
आता ह्यामध्येच दोन हिरव्या मिरच्या अशी सालं मोकळी करून घालायची आहेत, म्हणजे स्वाद खूप छान येतो. आता गॅस चालू करायचा आहे आणि ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. इथे बघू शकता मोठ्या आचेवर पुढच्या दोन मिनिटातच साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे. आता या पाण्याला आपल्याला चांगली खळखळून उकळी आणायची आहे. गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आणि उकळी आल्यानंतर एक एक रसगुल्ला यामध्ये सोडायचा आहे. सर्व रसगुल्ले एकदाच घालायचे नाहीत, नाहीतर पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी होऊ शकतं आणि रसगुल्ले फुटू शकतात. त्यामुळे एक एक करूनच आपल्याला सर्व रसगुल्ले या साखरेच्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. लगेचच हळूहळू तुम्ही बघू शकता रसगुल्ल्यांचा आकार कसा वाढत चालला आहे. त्यामुळे एकदा पाण्यात असे रसगुल्ले घातले की दोन मिनटं मोठ्या आचेवर चांगले पाण्यामध्ये खळखळून उकळी आणायची आहे. म्हणजे दोन मिनटं आपल्याला मोठ्या आचेवर हे रसगुल्ले शिजवून घ्यायचे आहेत. अजिबात ह्याला झारा किंवा पळी लावायचे नाही. रसगुल्ले सुरुवातीला खूप नाजूक असतात, त्यामुळे ते फुटू शकतात. त्यामुळे दोन मिनटं चांगले असे पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत. दोन मिनटाचे उकळले गेले की ह्यावर झाकण ठेवायचं आहे, पण झाकण पूर्णपणे लावायचं नाही आणि थोडंसं असं तरतं झाकण ठेवून पाच मिनटं आणखीन मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची आच कुठेही आपल्याला कमी करायची नाही. इथे बरोबर पाच मिनटं झाली आहेत. मी झाकण तरतं ठेवून हे रसगुल्ले शिजवून घेतलेले. आता मात्र तुम्ही पळीने कितीही असे मिक्स केले तरी हे रसगुल्ले फुटणार नाहीत, कारण ते थोडेसे शिजले गेले आहेत. व्यवस्थित पळीने असे थोडेसे वरखाली करून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून हे रसगुल्ले शिजले जातात. आता लगेचच आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरच कुकरच्या फक्त तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आज मी तुम्हाला रसगुल्ले बनवण्याची साधी सोपी पद्धत सांगितली आहे. पुढच्या तीन शिट्ट्यांमध्ये रसगुल्ले व्यवस्थित शिजले जातात. हेच रसगुल्ले तुम्ही जर पातेल्यात बनवायला गेलात तर फार वेळ लागतो, पंचवीस ते तीस मिनटं किंवा त्याहून जास्तीचा वेळ, आणि मध्ये मध्ये पाण्याचा शिडकावासुद्धा करावा लागतो. त्यामुळे अतिशय ही साधी सोपी पद्धत आहे. इथे बघू शकता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ जाईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. इथे मी ओट्यावर कुकर काढून घेतला, याची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. इथे बघू शकता रसगुल्ले किती सुंदर पद्धतीने शिजले गेले आहेत, व्यवस्थित ते स्पॉन्जी झाले आहेत. अजिबात कुठेही रसगुल्ला दबला गेला नाही आणि डबल फुलले गेले आहेत. कुकरमध्ये मी रसगुल्ले बनवले तरी एकही रसगुल्ला फुटला गेला नाही, तुम्ही बघू शकता. ह्याचा पाकसुद्धा व्यवस्थित आपल्याला अपेक्षित पाहिजे असा चिकट झाला आहे. थोडासा पानथळ पाक तुम्हाला वाटत असेल तर थोडा वेळ रसगुल्ले शिजवून घेऊ शकता. इथे बघू शकता रसगुल्ला किती मस्त टम्म फुगला गेला आहे आणि तितकाच मस्त मऊसूद झाला आहे. आता हे रसगुल्ले मी सर्व करून घेत आहे. फार गरम आहेत, आता गरम गरम रसगुल्ले खायला चांगले लागत नाहीत, त्यामुळे आपल्याला ते पूर्ण थंड करूनच खायचे आहेत.
इथे बघू शकता किती रसगुल्ले मस्त झाले आहेत, जसे दुकानात मिळतात अगदीच तसे. घरच्या घरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने रसगुल्ले बनवू शकता. मी सांगितलेली आजची रेसिपी कुकरमध्ये रसगुल्ले बनवण्याची साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. येत्या रक्षाबंधनला अशा पद्धतीने झटपट रसगुल्ले करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सुद्धा मला नक्की कळवा. हे रसगुल्ले मी पूर्णपणे गार करून घेतले आहेत फ्रीजमध्ये आणि ह्यातला एक रसगुल्ला मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आतून बघू शकता किती लेयर्स आले आहे, मोजताही येणार नाही इतके लेयर्स. इतके स्पॉन्जी रसगुल्ले तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.